उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांनी सावळेश्वर, तालुका मोहोळ येथे क्षेत्रभेट आयोजित केली होती. या भेटीमध्ये सर्व ग्रामस्थांना ॲग्रीस्टॅक प्रमाणपत्र नोंदणी करण्याचं आवाहन केलं. भविष्यामध्ये शासनाच्या मिळणाऱ्या सर्व योजना शेतकरी प्रमाणपत्रांवर आधारित असून सर्व माहितीचा संच ॲग्रीस्टॅकमधून शासनाला प्राप्त होणार असून शासनाच्या नवनवीन योजना शेतकऱ्यांच्या आवश्यकतेप्रमाणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात येतील, असंही सांगितलं. यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेतकरी प्रमाणपत्र नोंदणी करण्याचं आवाहन केलं. म्हणजे सावळेश्वर येथे नोंदणीचं प्रमाण 38% फारच कमी असल्याचं त्यांनी सांगितलं. नागरिकांना आवाहन केलं. यावेळी जनक्रांती संघटनेचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते सत्यवान महादेव तरटे यांच्या हस्ते प्रांताधिकारी सचिन इथापे आणि सहाय्यक महसूल अधिकारी चंद्रकांत ढवळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्राम महसूल अधिकारी सतीश बिजले, ग्रामाधिकारी विशाल कांबळे, जनक नागलोत, निकिता बाबर, ग्रामपंचायत अधिकारी बंटी पंडित बारवे, कृषी सहाय्यक शिंदे मॅडम, महसूल सेवा DR Chavan यांच्यासह माजी पंचायत समिती सदस्य कालिदास गावडे आदीसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.